भक्तांचे बाबतीत घडलेल्या काही प्रसंगांचे वर्णन ह्या गीतमालेत आहे. ह्या गीतांच्या द्वारे महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन घडते, म्हणून ह्या संग्रहाला संत गजानन दर्शन असे नाव दिले आहे. अमरावतीत झालेल्या महाराजांच्या एका पूजेच्या प्रसंगी गणेश अप्पा व त्यांची पत्नी चंद्राबाई हे भाविक जोडपं हजर होतं. पत्नीला वाटलं, आपणही महाराजांना आपल्या घरी नेऊन त्यांची पूजा करावी. तसं तिनं नवऱ्याला सुचवलंही, परंतु महाराजांना आमंत्रण देण्याचा गणेशप्पाला धीर होईना. ते पत्नीला म्हणाले, घरी नेऊन महाराजांची पूजा करणं हे थोड्या मोठ्यांचं काम. आपण गरीब, आपण असा विचार करणं हे सुद्धा केवळ वेडेपणाचं आहे. महाराजांना बसल्या ठिकाणी त्या दोघांचं बोलणं समजलं. ते उठून गणेशप्पाजवळ आले आणि म्हणाले, रे गणेशा सांग मज, तव सदन दूर आहे किती, वाटते तेथे बसावे जाऊनी तव संगती.
रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. वाटते तेथे बसावे जाऊनी तव संगती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. भीड न चलवही धरी तू सांग जे तव अंतरी. भीड न चलवही धरी तू सांग जे तव अंतरी. देवधनिकाचाच नसतो जातसे गरिबा घरी.
देवधनिकाचाच नसतो जातसे गरिबा घरी. भाविका नेण्यास मज लागेल माझी अनुमती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. वाटते तेथे बसावे जाऊनी तव संगती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. बाहले नवते तयाला कोणी रे पंढरपुरी. बाहले नवते तयाला कोणी रे पंढरपुरी. कानडी विठ्ठल गेले पुंडलिकाच्या घरी. कानडी विठ्ठल गेले पुंडलिकाच्या घरी. पाहण्या पित मात सेवा होऊन उत्सुकती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. वाटते तेथे बसावे जाऊनी तव संगती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. जरी दिले होते तयाला कौरवे आमंत्रण. जरी दिले होते तयाला कौरवे आमंत्रण. कृष्ण विदुरा सदनी गेले भोजना आपण हुन. कृष्ण विदुरा सदनी गेले भोजना आपण हुन. सेवनाची मात्र हुलग्या वाढल्या प्रेमे अति. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. वाटते तेथे बसावे जाऊनी तव संगती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. भाव जेथे देव तेथे जातसे आवर्जून. भाव जेथे देव तेथे जातसे आवर्जून. द्यावया लागेन त्याला वेगळे आमंत्रण. द्यावया लागेन त्याला वेगळे आमंत्रण. भाविकाला भेटण्याची ओढ देवाला ते. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. वाटते तेथे बसावे जाऊनी तव संगती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती. रे गणेशा सांग मज तव सदन दूर आहे किती.